जिनिलीया आणि रितेश देशमुख यांच्याकडे बॉलिवूडची आदर्श जोडी म्हणून पाहिलं जातं. या दोघांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. अनेक वर्षे एकमेकांना डेट केल्यावर या जोडप्याने 2012मध्ये लग्नगाठ बांधली. रितेश जेनेलियाचे 3 फेब्रुवारी 2012 रोजी आधी मराठमोळ्या पद्धतीने आणि त्यानंतर ख्रिश्चन पद्धतीनुसार लग्न केलं होतं. जेनेलियाने सासरी येऊन देशमुखांच्या परंपरा, मराठी संस्कृती, सण या सगळ्या गोष्टी अवघ्या काही महिन्यातच आत्मसात केल्या. त्याच्या घरी प्रत्येक सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गणेशोत्सव, दिवाळी मोठ्या उत्साहाने साजरे केल्यावर आता रितेश जेनेलियाच्या घरी ख्रिसमस सेलिब्रेशनसाठी जोरदार तयारी सुरू झालेली आहे. यासाठी त्यांची दोन्ही मुलं क्रिसमस ट्री सजवत असल्याचा व्हिडिओ अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. रितेश जेनेलियाला रियान आणि राहिल अशी दोन मुलं आहेत. हे दोघंही प्रत्येक सण मोठ्या आनंदाने साजरा करतात. रियान आणि राहिलने गणेशोत्सवात आपला बाबा रितेश देशमुखच्या मदतीने गणपती बाप्पाची मूर्ती तयार केली होती. त्याशिवाय दिवाळीतसुद्धा या दोघांनी हौसेने संपूर्ण घरात सजावट केली होती. आता रियान आणि राहिल क्रिसमसच्या पार्श्वभूमीवर सुंदर असा क्रिसमस ट्री सजवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जेनेलियाने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिचा मोठा मुलगा आणि रितेश दोघे मिळून क्रिसमस ट्रीवरच्या बाजूने सजवून व्यवस्थित सगळं डेकोरेशन झाले की नाही यावर नजर मारताना दिसत आहेत. तर धाकटा मुलगा राहिल यावेळी क्रिसमस ट्रीच्या खालील बाजूस सजावट करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. जेनेलियाने हा व्हिडिओ शेअर करत यावर हळूहळू क्रिसमस सेलिब्रेशनची सुरुवात होते असं कॅप्शन दिलं आहे. दरम्यान रियान आणि राहिल यांच्या संस्काराचं सोशल मीडियावर नेहमीच कौतुक केलं जातं. रितेश जेनेलियाची मुलं पापाराज्जीसमोर नेहमीच हात जोडून नमस्कार करत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे रितेश देशमुखचं कुटुंब हे मनोरंजन विश्वात सर्वात लाडकं कुटुंब आहे.